Induction rural. नमस्कार. इंडक्शन रुरलच्या आरोग्यदायी रहा या मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत आजार म्हणजे काय, रोगावस्था म्हणजे काय, वेदना काय असतात आणि ताप आला तर काय काळजी घ्यावी. तर जाणून घेऊयात आजार म्हणजे काय. आजार ही अशी अवस्था आहे जी आपल्या शरीराला त्रास देते, नुकसान करते. जर एखाद्या व्यक्तीला वेदना होत असतील, चालण्यात खाण्यात काही अडचण येत असेल किंवा रोजचं आयुष्य जगायला त्रास होत असेल तर आपण म्हणतो की ती व्यक्ती आजारी आहे. आजारी असणं ही एक असामान्य अवस्था आहे. याचा परिणाम आपल्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्वास्थ्यावर होतो. आता पाहूयात आजारांचे प्रकार. आजार दोन प्रकारचे असतात. संसर्गजन्य रोग म्हणजेच CommunicableDiseases. हे आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे पसरतात. उदाहरणार्थ टी बी, सर्दी, खोकला, कोविड नाईन्टीन, अतिसार, मलेरिया इत्यादी. आणि दुसरा प्रकार म्हणजे असंसर्गजन्यरोग म्हणजेच NonCommunicableDiseases. हे आजार पसरत नाहीत. हे बहुतेक वेळा आपल्या जीवनशैलीमुळे होतात, जसं की मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब, कॅन्सर. आता पाहूयात रोगावस्था म्हणजे काय. रोगावस्था म्हणजे शरीरातील एखाद्या भागाचं कार्य व्यवस्थित न होणं, जसं की मेंदू संदेश पाठवत नसेल, फुफ्फुसे नीट काम करत नसतील, मूत्रपिंड रक्त फिल्टर व्यवस्थित करत नसेल, हृदय रक्त नीट पंप करत नसेल, यांसारख्या प्रॉब्लेम्समुळं शरीराचा संपूर्ण समतोल बिघडतो. आता पाहूयात वेदना म्हणजे काय. वेदना ही शरीराची एक चेतावणी असते की काहीतरी बिघडलंय. वेदना म्हणजे शारीरिक आणि मानसिक त्रास. ही जखम, सूज, जळजळ, ताण किंवा अवयव बिघाडामुळे होऊ शकते. आता पाहूयात ताप म्हणजे काय. ताप हा स्वतःमध्ये आजार नसतो, तो आजाराचं लक्षण असतो. कधीकधी थोडा ताप घरच्या घरी उतरतो, पण तो दुर्लक्षित करू नका. जर तापासोबत खोकला, कान दुखणं, पुरळ येणं, जुलाब किंवा चक्कर असे काही लक्षणं नसतील तर त्या तापाला आपण सौम्य ताप म्हणतो, ज्यामध्ये सामान्य शरीर तापमान छत्तीस पूर्णांक आठ डिग्री सेल्सिअस प्लस मायनस शून्य पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस किंवा त्याला आपण असंही म्हणू शकतो अठ्ठ्याण्णव पूर्णांक दोन डिग्री फॅरनहाईट प्लस मायनस शून्य पूर्णांक सात डिग्री फॅरनहाईट. जेव्हा शरीरावर जंतू हल्ला करतात तेव्हा आपलं शरीर ताप वाढवून लढा देतो, पण जर ताप वाढत गेला तर तो धोकादायक असतो. तापाची श्रेणी आणि काळजी. आता आपण तापाचे प्रकार बघूयात. ताप मोजायला थर्मामीटर वापरा. सौम्य ताप हा सदतीस डिग्री सेल्सिअस ते एकोणचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत असतो. मध्यम ताप एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत असतो. उच्च ताप चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असतो. उच्च ताप असल्यास रुग्णाला ओल्या कापडाने पुसा, पॅरासिटेमॉल द्या आणि आरोग्य केंद्रात लवकरात लवकर न्या.
घरगुती काळजी. सौम्य तापासाठी पेज, सूप, ताक, पाणीयुक्त आहाराबरोबरच पुरेसा आराम आणि पॅरासिटामॉल गोळी प्रौढांसाठी दिवसातून तीन वेळा फक्त दोन दिवस. तरीही ताप राहिला नाही तर डॉक्टरकडे नक्की जायचं आहे. सतत ताप, पुरळ, शुद्ध हरपणे, मान लवणे, चक्कर अशा गोष्टी आढळल्यास तात्काळ दवाखान्यात घेऊन जायचं आहे. लहान मुलांमध्ये ताप असल्यास एकशे एक डिग्री फॅरनहाईट म्हणजेच अडतीस पूर्णांक तीन डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ताप असेल तर तो गंभीर मानावा. त्यांना पॅरासिटामॉलचा एक डोस द्या आणि त्यांना त्वरित डॉक्टरांकडे न्या. आता पाहूया ताप कोणत्या आजाराचे लक्षण असू शकतो. Malaria, pneumonia, flu, typhoid, T B, H I V किंवा एड्स, ब्रेन फीवर यांसारख्या गंभीर आजारांचे लक्षण असू शकतो. ताप दोन दिवसांपेक्षा जास्त राहिला आणि इतर लक्षणं दिसत नसतील तरीही पेशंटला डॉक्टरकडे पाठवा. हे आजार, वेदना आणि ताप यांच्याकडे वेळेवर लक्ष दिलं पाहिजे तर गंभीर परिस्थिती टाळता येते. वेळ वाया न घालवता योग्य काळजी घ्या आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. ही माहिती उपयोगी वाटली तर जरूर शेअर करा. HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःबरोबरच समाजालाही निरोगी ठेवा. धन्यवाद.